नमस्कार. वास्तुशास्त्रामध्ये असं मानलं जाते की प्रत्येक गोष्ट एका विशिष्ट ठिकाणी ठेवल्याने घरात सकारात्मकता येते. अशाच परिस्थितीत वास्तू नियमाकडे लक्ष दिल्यास व्यक्तीला त्यांच्या जीवनात सकारात्मकता बदल दिसू शकतात. असाच एक नियम आहे घरात योग्य जागी पाणी ठेवण्याचा. त्या नियमाचे योग्य पालन केले तर घरात सकारात्मकता बदल दिसून येतील. पाणी हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे. वास्तुशास्त्रात पाणी ठेवण्याची योग्य दिशा सांगितलेली आहे. अशाच परिस्थितीत पाण्याच्या संबंधित या वास्तू नियमाचे पालन केल्यास जीवनात फायदे पाहायला मिळू शकतात. तसेच वास्तू नियमाकडे दुर्लक्ष केल्यास तुमच्या समस्या वाढू शकतात. पाण्याची टाकी. वास्तूनुसार घरातील बोरिंग किंवा पाण्याची टाकी अग्नी दिशेला ठेवू नये, कारण ती अग्नीची दिशा मानली जाते. असे म्हणतात की अग्नी आणि पाणी यांचा संयोगाने वास्तुदोष निर्माण होतात. त्या प्रभावामुळे व्यक्तीला आर्थिक नुकसान आणि इतर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. यासोबत पाण्याची टाकी, पाण्याची भांडी जसे की माठ, कळशी, हंडा दक्षिण आणि नैऋत्य दिशेला ठेवल्याने कौटुंबिक नुकसान होते. पाणी कुठे ठेवावे? वास्तुशास्त्रात ईशान्य दिशा ही पाणी भरण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे पाण्याची टाकी बोरवर करण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी उत्तर किंवा ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. भांडी पाण्याने भरलेली ठेवण्यासाठी पूर्व आणि उत्तर दिशा योग्य आहे. हे नियम लक्षात ठेवल्यास घरात आर्थिक समस्या येत नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळ कधीही गळके नसावे, अन्यथा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. घरातला पैसा पाण्यासारखा वाहू लागतो आणि त्यामुळे व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच तुमच्या घरातील गळके नळ किंवा पाईपमधून होणारी पाण्याची गळती थांबवण्यासाठी वेळेत डागडुजी करून घ्या आणि आर्थिक हानी थांबवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.